तर एक भव्य दिव्य असं एक काल जयंत केसरी कासेगावला एक भव्य दिव्य असं एक मैदान झालं. त्या मैदानात एक गाडी सीमेला अशी पळाली की सगळ्यांचं लक्ष त्या गाडीवर होतं असं रायफल. पण फायनलला असं काय ते झालं की गाडी एक नंबरवरनं सहाला गेली. नक्की काय झालं बघूया. काय झालं होतं काल मैदानात नक्की?
काल म्हणजे पब्लिक थोडं फाटीत आलं. पब्लिक फाटीत आल्यामुळं आमचा नंबर 6 नंबर झाला. आम्ही काल एक नंबर गृहीत धरला होता आणि गाडी एक नंबर ती गाडी 3 इस खालचं रान 2 चकडे टाकून चालली होती सगळ्यांना.
आणि महत्त्वाचं म्हणजे की सगळ्यांना वाटलं की गाडी पुढं पडती फायनलला, पण मैदान चांगलं होतं, पण पब्लिकमुळं काय झालं होतं नक्की?
पब्लिकनं मस्त सुरक्षा दिली होती, सगळं झालं तर पब्लिक हटलंच नाही, पब्लिक फाटीतच उभं होतं. दोन्ही बैलाच्या बाजूनं पब्लिक होतं, म्हणजे सिक्युरिटी कमी पडली तिथं, आमचं नुकसान झालं तिथं मोठं.
आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासोबत जो बैल होता तुमच्या बैला त्याला पण बैल म्हणजे माणूस थकल्यामुळे लागले त्या बैलाला पण काय
हो की बैलाला लागले, दोन्ही बैलाला लागले. पण काय विषय आहे, माणसाने मैदान आयोजकांना एवढंच लक्षात ठेवा, फाटीवलं पब्लिक
म्हणजे मैदान चांगलं घेतलं, सगळं झालं, फक्त पब्लिकमुळं मैदानाला ही झालं गाल बघलं.
पब्लिकमुळं म्हणजे तुम्हाला पब्लिक ऐकत नाही तर मैदान घेता कशाला?
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता आपण सगळे म्हणतो पब्लिकचं भिताड, पब्लिकचं भिताड, पण आता असं झालं की सलग आता नाही म्हणलं ते 8-9 मैदान झालं बैल पब्लिकनंच पळतोय.
बैल पब्लिकनं पळतोय दोन खांदी, तो विषय नाही की, पण पब्लिक असावं की किती. फाटीत जर मध्ये पब्लिक असलं तर बैलानं पळायचं कसं?
आणि
पब्लिक असू द्या, बाजूला कडेला उभा राहू दे, काय अडचण नाही, पण जर फाटीत जर पब्लिक असेल तर त्या बैलानं पळायचं कसं पुढं? त्याला फाटी तर दिसली पाहिजे का नको?
आणि महत्त्वाचं म्हणजे पुढं निकालात पण रायफलला पण माणसं थकली ती, त्यामुळे बैलाची तब्येत आहे ना चांगली आता.
नाही, बैलाची तब्येत आहे चांगली, बैलाचा नाही विषय काय, पण शेवटी कसं आहे, अन्याय आमच्यावर झाला का तर झालाच फायनलला,
मग माणसाने जर काळजी घेतली असती, बाजूला थांबली असती तर हे झालं नसतं.
विषयच नाही. 3 इस गाडी टाकून चालली, व्हिडिओ टाकून बघा तुम्ही, ड्रोन टाकून बघा, 3 इस गाडी सगळ्याला टाकून कडेनं चालली आणि ही गाडी तोंडाला कोणाला मरत नसती पुढच्या निकालात. पण जर कडेला आम्ही आहे तर तुम्ही त्याची एवढी जबाबदारी घ्या की कमीत कमी फाटीत पब्लिक नाही पाहिजे, ही जबाबदारी आयोजकानं घ्या, ज्यानं मैदान ठेवलंय त्यांनी.
पब्लिकची बी जबाबदारी की बाबा एखाद्याचा बैल पळत असतो, त्याची लाख मोलाची वस्तू असते ती, आणि त्याच्यावर अन्याय होतो असा. काय सांगाल त्या माणसांना, काय सांगाल जी बघायचं?
तेच की माणस पब्लिकनं बी कसं आहे, जे जे त्याच्या जबाबदारी बाबा लांब. आता काल 5-6 माणसं थटली, त्यातली 2-3 ICU मध्ये असतील असं आम्हाला तर वाटतं 100% काय विषयच नाही, कारण जे इतका जबरदस्त मार त्यांना लागलेला आहे.
म्हणजे माणसांनी बी काळजी घेतली पाहिजे बघ.
माणसाने बी स्वतः काळजी घेतली पाहिजे बाबा, आपण जीव धोक्यात घालून पुढे बघितलं नाही पाहिजे. आणि माणसाने काळजी घेण्यापेक्षा बैलगाडीवाल्याचं नुकसान किती आहे. काल आज गटाला सीमेला चांगले गाडी पळाली, चांगल्या गाड्या मारल्या त्या, सगळं पैलवान चांगलं, एक नंबरचं पट्टीचं पैलवान होतं सगळं.
फक्त
खेळ आहे हा, आज ती मारतेली उद्या आम्ही मारू, परवा ती मारतेली, तो विषय नाही मला म्हणायचं. पण बैल पळतोय का तर पळतोय, दोन खांदी कडनं बैल पळतोय आपला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एवढं मोठं मैदान झालं, सगळं झालं, काय वाटतं मैदानाबद्दल काय सांगाल?
नाही, मैदान रितसर झालं, चिठ्ठीला चिटिंग झाली नाही किंवा काय नाही. ते आमची जरी कडेला आली तर आम्ही म्हणणार नाही आमची कडेला मुद्दाम टाकले. आमचा हा विषय नाही की आमचा हा आरोप नाही, पण आमचा आरोप एकच आहे की बैलावरती अन्याय असा झाला की पब्लिक तुम्ही बाजूला लावलंच नाही कसलंच, पब्लिकला शिस्तच लावली नाही कसली. फाटीत जर पब्लिक असेल तर बैलानं पळायचं कसं?
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बैल पब्लिकनं ठामच आहे, त्याचा काही विषयच नाही. पण आता बैलाचं मी पण बघतोय, अनेक जण बघतात की बैल पब्लिकनं ठाम पोहते, पण प्रत्येक मैदानात गटाला बी फायनल पब्लिकनं आहे, सेमीला पण पब्लिकनं आहे, फायनलला पण पब्लिक नाही. काय सांगाल वैसे?
नाही, चिठ्ठीचा विषय आहे काय, कसं असेल तसं परमेश्वराच्या का विधी लिखित असेल तसं तो विषय नाही मला म्हणायचं.
कारण
काय चिठ्ठीवर अन्याय कोणावर म्हणायचं नाही बाबा आमची चिटिंग झाली नाही तर तुम्ही आम्हाला कडेला टाकलं, हा विषय माझा नाही. माझा विषय फक्त हाच आहे, आयोजकाला प्रत्येक सांगणं एकच आहे, पब्लिकची जबाबदारी कडेच्या कोणाची बी गाडी आज माझी कडेला आहे, उद्या लोक दुसऱ्याची कडेला येणार आहे.
म्हणजे एखादी जी लाख मोलाची वस्तू असते त्याच्यासाठी आपलं माणसांनी पण काळजी घेतली पाहिजे, ज्यांनी मैदान घेतले त्यांनी पण काळजी घेतली पाहिजे की की तुमच्या विश्वासावर आम्ही येत असतोय मैदानाला.
हा, कडेवर अन्याय नाही झाला पाहिजे कडेच्या बैलावर. हा, तुमच्या विश्वासावर येत असते मैदानाला.